मी नऊ आणि चौदा एकोणीस दोन हजार बावीसपर्यंत भाईनी मला कुटुंबातला एक छोटा भाऊ म्हणून मार्गदर्शन दिशा आणि सहकार्य केलं त्या भावनेने निश्चितपणे पुढं गेलो आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये सुद्धा पुढं जायचा निर्णय घेतला एक दुःख आहे नक्कीच अडीच वर्षापूर्वी भाई मुख्यमंत्री होत असताना भाईंसोबत जाऊ शकलो नाही ती त्या त्यावेळची ती ती परिस्थिती असेल पण पर निश्चितपणे त्यानंतरच्या कालावधीमध्ये हा निर्णय घेतला आणि भाईने मला कुटुंबामध्ये सामावून घेतला निश्चितपणे आनंदाचा क्षण माझा आहे आणि मग दोन हजार सहाला मी पोडण लढवली ले होती त्या पोडणुकीमध्ये सुद्धा सामंतसाहेब मी पराभूत झालो होतो पण नऊ चौदा एकोणीसमध्ये निवडून आल्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला मी सामोरं गेलो दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जाताना मला पराभवाला सामोरं जावं लागलं ह्याला जबाबदार कोण हा प्रश्न नक्की आतापर्यंत मी आपल्यासमोर मांडलेला आहे आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदा साली भाजपा युती सत्ता आली आणि त्या युतीमध्ये मला वाटलं होतं उदयजी की माझ्यासारखा एक निष्ठावंत सैनिक त्या ठिकाणी मंत्री होईल म्हणून शिंदे साहेबांनी सुद्धा त्यावेळेला साहेबांकडे माझी शिफारस केली होती दुर्दैवाने होऊ शकलो नाही पण शिवसेनेचे नेते आता नाव घ्यावंच लागेल विनायक राऊतनी त्यावेळेला दीपक केसरकडनं मंत्री केलं तिथंच राहिला तो कालावधी गेला दोन हजार चोवीसची निवडणूक आली आणि मग त्यावेळेला सुद्धा वाटलं होतं की राजनसाहेबांना पुन्हा संधी मिळेल कुठंतरी मंत्री होईल माझे उदय सामंत शिवसेनेमध्ये आले आणि उदय सामंत मंत्री झाले दोन हजार एकोणीसला मंत्री झाले आणि मग दोन हजार चोवीसला चला वाटलं होतं मी साहेबाईना म्हटलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं त्यामुळे नक्कीच सत्ता महाविकास आघाडीची येणार आणि राज्यसभेचं चुकलेलं हुकलेलं सर्व मंत्रिपद पुन्हा मिळणार पण नियतीच्या मनामध्ये वेगळं होतं का सा सा लेला, लेला शिंदे साहेबांकडे सुद्धा साहेबांची आलेली दैवी शक्ती असं म्हणावं लागेल चोवीस तासातले जवळ वीस तासाच्या वरती काम केलं जातं ती एक वेगळी भविष्य आहे हे तुम्हाला मला माहिती आहे आणि म्हणून दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही पराभूत झालो पराभव आम्ही मान्य केला परंतु दोन हजार सहाचा पराभव तो झाला दोन हजार चोवीसचा पराभव हा माझ्या माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पदाधिकाऱ्यांच्या जिव्हाही लागला निवडणुकीमध्ये हारजीत होत असते परंतु त्यावेळेला त्या निवडणुकीच्या याच्यामध्ये चाह शिवसेने ज्यांना आम्ही मोठं केलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विनायक राऊतना आम्हा सर्व मंडळींनी मतदान करून एकदा दोनदा खासदार बनवलं त्याच विनायक राऊतनी त्या निवडणुकीमध्ये त्यांचा जिल्हा प्रमुखांनी विलास साखळी पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेला आमच्या भैयाचं काम केलं भैयासं कबूल करेल जाहीरपणे करणार नाही कसं कबूल ते आपण सांगा आणि म्हणून अशा ह्या पराभवाचं नक्कीच जिवारी लागलेलं ला आहे